आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरच्या एका नामांकित शाळेत घडलेल्या चिमुकल्या मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनंतर राजकारण तापलं असून या शाळेच्या संस्थेचे संचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपशी संबंधित असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. त्यानंतर शिक्षण संस्थेत राजकारण न आणण्याचं आवाहन भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी केला होता. मात्र या सगळ्यात आता नवीन ट्विस्ट आलाय, कारण संचालक मंडळात फक्त भाजपाचेच नव्हे तर शिवसेना आणि उंबाट्याचेही लोक असल्याची माहिती बदलापूरचे भाजपचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे. तसेच विरोधकांकडून मात्र भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संस्थेच्या सध्याच्या संचालकांच्या यादीत भाजपासोबतच शिवसेना आणि उंबाठा गट यांचेही नेते असल्याचे समोर आले आहे. ट्रस्टच्या एकूण सदस्यांपैकी 5 सदस्य हे या दोन्ही गटाशी संबंधित आहे, तर 2 स्वतंत्र आणि शिक्षक सदस्य आहेत. ही माहिती देतानाच या सगळ्यामध्ये विरोधकांकडून राजकारण केलं जात असल्याचा आरोपही राजेंद्र घोरपडे यांनी केला आहे. तसंच आपल्याला त्या चिमुकल्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा असून शाळासुद्धा पुन्हा सुरू करायची आहे, त्यामुळे यासाठी सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून एकत्र यावं असं आवाहन सुद्धा राजेंद्र घोरपडे यांनी केलं आहे. आता ही माहिती समोर आल्यानंतर भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरून आरोप करणारे विरोधक काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या प्रकरणी राज्य सरकारने संचालक मंडळ बरखास्त करून शाळेवर प्रशासकाची नेमणूक केली आहे. तर शाळा प्रशासनाने ही माहिती वेळीच पोलिसांना न दिल्यानं संस्थेच्या विरोधातही पॉक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर बहुतांशी संचालक हे फरार झाले आहेत.
तर 1965 पासूनची ही शाळा आहे, अतिशय जुनी शाळा आहे आणि समस्त गावाची शाळा आहे, शहराची शाळा आहे. या शाळेवरती सर्व पक्षांचे नेते मंडळी या शाळेवरती संचालक मंडळावरती आहेत. म्हणजे या ठिकाणी आता तुम्ही म्हणाले तर उदय कोतवाल यांचा काही पक्षाशी संबंध नाही. त्यानंतर तुषार आपटे हे मागच्या वेळेस अपक्ष निवडणूक लढवले होते, त्यामुळे त्यांचा कोणत्या पक्षाशी संबंध नाही. रामभाऊ पातकर आमचे भाजपचे आहेत. संजय गायकवाड हे पूर्वी शरद पवार गटाचे NCPचे होते, आता ते याच्यामध्ये गेले, शिवसेनेच्या गटामध्ये गेलेले आहेत. हरिचंद्र भोईर आणि पांडू कोशिंबे, हरिचंद्र भोईर हे शिवसेनेचे आहेत आत्ताचे. त्यानंतर पांडुरंग कोशिंबे आणि नाना गोळे हे दिवंगत आहेत, परंतु हे त्या काँग्रेस आयचे होते, ह्या संचालक मंडळावरती सुद्धा ते होते. मनोहर आंबोणे जे आहेत ते उबाठा गटाचे आता सध्या काम करतायत. आणि ही सगळी मंडळी जर तुम्ही बघितली तर सर्व पक्षीय मंडळी आहे या गावातली ह्या शाळेवरती संचालक म्हणून. तर असं कोणी जरी भाजपचं किंवा RSSचं म्हणत असेल तर ते एकदम चुकीचं आहे आणि उगीचच आपण लोकांच्यात संभ्रम करतोय आणि RSSला किंवा भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय असा विरोधकांचा तो कल आहे. तर आपल्याला त्या 4 वर्षाच्या चिमुरडीला न्याय द्यायचा आहे, त्याकरता शासनाने SIT नेमली, PSIला बडतर्फ केलं, ठाणा आणि भिवंडी क्राईम ब्रँचकडे त्यांचा जो केस आहे तो रिपोर्ट दिलेला आहे, संपूर्ण त्यांच्याकडे ती चार्ज दिलेला आहे. हे सगळं करत असताना शासनाने जेवढं पोस्को अंतर्गत हे केलेलं आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्यानंतर SIT नेमलेली आणि तातडीने SITने सुद्धा आपली प्रक्रिया सुरू केलेली आहे, गुन्हे दाखल केलेले आहेत. एवढं सगळं फास्ट ट्रॅकवरती करून सुद्धा जर काही विरोधक असं म्हणत असतील तर ते पूर्णपणे राजकारण करतायत. आपल्याला शाळा चालू करायची आहे, बदलापूर शांत ठेवायचं आहे, पालकांना आवाहन करायचं की मुलांना शाळेत पाठवा जेणेकरून शाळा लवकरात लवकर चालू होईल. पालक घाबरलेले, मुलं घाबरलेत, यासाठी सर्व पक्षांनी प्रयत्न करावा असं माझं सर्वांना विनंती आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.